गेले अडीच वर्ष हा विषय नागडा पोपट किरीट सोमय्या याच्या माध्यमातून वारंवार हा आरोप केला जात होता. या साई रिसॉर्टशी माझा संबंध आहे, माझंच ते आहे. आपल्याला माहिती आहे की या प्रकरणात ईडीने देखील कारवाई केली होती. या प्रकरणात माझे मित्र सदानंद कदम यांना ईडीने अटक केली होती. 11 महिने सदानंद कदम ईडीच्या कस्टडीत होते. ज्यावेळेला हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आलं त्यावेळेला सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती ओक साहेबांनी दोनच प्रश्न विचारले की या प्रकरणात गुन्हा काय, प्रोसीड ऑफ Crime काय आणि तुम्ही यांना इतके दिवस आतमध्ये का ठेवलं. त्यावर ईडीच्या वकिलांनी शरणागती पत्करली. शब्द शरणागती आहे, म्हणजे जो कोर्टाच्या भाषेत शरणागती शब्द आहे तो ऑर्डरमध्ये आलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं आमचं कुठलंही ऑब्जेक्शन नाही, तुम्ही त्यांना सोडून द्या. यावरती 11 महिने कशासाठी ठेवलं हा प्रश्न निर्माण झाला. यावर मी येतोच, पण त्याचबरोबर सतत हे रिसॉर्ट गैरमार्गातनं पैसे कमवून बांधलेलं आहे, त्याची ईडीची चौकशी झाली. त्या प्रकरणात कुठल्याही प्रकारचे पुरावे ईडीला सापडले नाहीत. आणि काल कोर्टामध्ये ज्या वेळेला हे प्रकरण आलं त्यावेळेला कोर्टाने जे काही आदेश दिलेत ते मी आपल्यासमोर आणलेले आहेत. यामध्ये जी परमिशन आम्हाला दिली होती त्या परमिशनच्या बाहेर जर तुमचं काही बांधकाम असेल तर तुम्ही स्वतःच्या खर्चाने तोडून घ्या 1 महिन्याच्या आत, असे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. आम्ही देखील सांगितलेलं आहे की जर परवानगी दिली त्याच्या बाहेर जर काही बांधकाम असेल तर आम्ही स्वतः तोडू, आम्ही अधिकाऱ्यांशी बोलू आणि त्याच्यामध्ये जर आम्हाला काही आढळलं की अतिरिक्त बांधकाम काही आहे तर आम्ही स्वतःच्या खर्चाने तोडू. याचा अर्थ असा होतो की आम्हाला परवानगी दिलेली जेवढी आहे तेवढं बांधण्याचा अधिकार त्या सदानंद कदमांना होता. मी आज त्यांच्या वतीने का आलोय, कारण ह्या प्रकरणाच्या प्रत्येक बातमीमध्ये अनिल परब यांचे सहकारी, अनिल परब यांचे निकटवर्तीय, अनिल परब यांचंच रिसॉर्ट अशी प्रत्येक वेळेला तुमच्या माध्यमातल्या बातम्यांमध्ये देखील प्रत्येक वेळेला माझा उल्लेख केला जातो आणि म्हणून मी आज आलोय. पण त्याच वेळेला कोर्टाने जे काल ऑब्झर्वेशन्स दिलेली आहेत ती अशी आहेत की ही सरकारने केलेली मालाफाईड ॲक्शन आहे.
कोर्टाने स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की सरकारी यंत्रणांचा गैरवापर कसा केला जातो हे या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आलेलं आहे. म्हणजे जर त्याच्यात असं विचारलं कोर्टाने, उद्या जर अनिल परब किंवा सदानंद कदम यांनी पक्ष बदलला तर हे सगळं कायदेशीर होईल का? आणि या बाबतीमध्ये कोर्टाने त्या पट्ट्यात असलेली सगळी रिसॉर्ट्स, सगळे हॉटेल्स, सगळे बंगले, सगळी घरं यांच्या बाबतीतला अहवाल मागच्या डेटला मागितला होता. तो अहवाल अजूनही दिलेला नाही. त्याच्यावर काल कोर्टाने सरकारी वकिलांना फार झापला आणि सांगितलं आम्हाला हा पूर्ण अहवाल आहे. एका केंद्रीय मंत्र्याचा बंगला पाण्यात आहे. कोर्टाने काल असंही सांगितलं आम्हाला ते माहिती आहे, परंतु तुम्ही सोयीस्कररित्या तुम्हाला ज्यांना त्रास द्यायचा आहे तेवढ्याच लोकांची प्रकरणं फक्त घेऊन पुढे जात आहे. ही कोर्टाची कालची ऑब्झर्वेशन्स होती. आम्ही जो वारंवार आरोप करत होतो की हे सूडबुद्धीने जे विरोधातले लोक आहेत, जे त्यांना दबत नाहीत, जे त्यांना शरण जात नाहीत, अशा लोकांवरती कारवाई होते, त्याच्यावरती काल कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे. आणि म्हणून कोर्टाने सांगितलं जरी उद्या यांनी पक्ष बदलला तरी देखील जर ह्यांची कारवाई असेल तर ती झाली पाहिजे, अशा प्रकारची ऑर्डर काल कोर्टाने केलेली आहे. हे खास सांगण्याचं कारण आपल्याला की ज्या पद्धतीने सरकार दबाव लावते यंत्रणांचा वापर करून, माणसं सरेंडर झाली, त्यांच्या पक्षात गेली की त्यांची भूमिका बदलते. एका केंद्रीय मंत्र्याचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे की त्यांच्यावरती झालेली कारवाई सरकारी पक्षाने कशी दाबली किंवा कशा पद्धतीने. आणि आज आपल्याला माहिती आहे की कोर्टाने पुढच्या डेटला म्हणजे 15 एप्रिलला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड परिसरामध्ये कोस्टल झोनचं व्हायोलेशन झालेल्या जेवढी पण प्रकरणं आहेत या सगळ्या प्रकरणांचा तपशील मागितलेला आहे आणि सांगितलंय या रिसॉर्टवर जर कारवाई होणार असेल तर सगळ्या रिसॉर्टवरती कारवाई झाली पाहिजे. याचा अर्थ या किरीट सोमय्याच्या तक्रारीमुळे जे कोकणातलं पर्यटन काही जण पुढे मागे असतील, हे सगळं पर्यटन उखडून काढण्याचं काम आणि त्याचं पाप हे या किरीट सोमय्या नामक नागड्या पोपटावरती जातं. आणि म्हणून हे सगळ्यांना कळावं की कशा पद्धतीने खोट्या कारवाया केल्या जातात. आणि कोर्टाला देखील माझे हात जोडून विनंती आहे की आमच्या आयुष्याची काही वर्ष ही या सगळ्या भानगडीत फुकट जातात. एक माणूस कारण नसताना सुप्रीम कोर्टात त्याला सांगितलं जातं की त्याला सोडून द्या, आमचा काय आक्षेप नाही आहे. मग 11 महिने त्याच्या आयुष्यातले जे वाया गेले याची जबाबदारी कोण घेणार? गेले अडीच वर्ष माझ्या नावाने जे बोंबलले, माझ्या घरच्यांना जो त्रास झाला, मी पहिल्या दिवशी इथेच बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगितलं होतं की आम्ही काही चुकीचं केलेलं नाही, परंतु गेले अडीच वर्ष सगळ्या चौकशांना सामोरं जावं लागलं, सगळ्या यंत्रणांना सामोरं जावं लागलं, मानसिक, आर्थिक, सगळ्या प्रकारचा शारीरिक त्रास, सामाजिक, आणि आम्हाला चोर ठरवण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे. कारण आता ही प्रकरणं कोर्टात येतात आणि कोर्ट त्याला ताशेरे मारतं, परंतु तोपर्यंत जे काही नुकसान होतं याला जबाबदार कोण, हा प्रश्न देखील या निमित्ताने उभा राहिला आहे. माझी न्यायालयाला देखील विनंती आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांच्यावरती देखील कारवाई केली पाहिजे. ज्या खोट्या तक्रारी यंत्रणा नोंदवून घेतात त्या अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई झाली पाहिजे आणि जे खोट्या तक्रारी करतात त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. म्हणून मी आपल्यासमोर या निमित्ताने आलोय. दोन प्रकरणं ज्या प्रकरणामध्ये कोर्टाने अतिशय स्पष्ट आदेश दिलेले आहेत.
परब साहेब, ज्या पद्धतीने आपल्यावर आरोप झाले त्या आरोपांसंदर्भात आपण म्हटलात की अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे कारण चुकीच्या केसमध्ये गोवलं, तर दुसरीकडे जे आरोप झाले त्यांच्या संदर्भात आपण काही मानहानीचा गुन्हा किंवा पुढचं
परब साहेब, एक महत्वाचं आहे.
मी मानहानीचा तर दावा केलेलाच आहे, मी 100 कोटीचा दावा केलेला आहे.
काही पुढचा जाणार आहे?
आता एक तर 100 कोटी त्यांनी द्यावं, नाही तर पुन्हा एकदा कपडे उतरवायला मी तयार आहेच.
नेमकी आपल्यावर जी कारवाई झाली ती आपण कोर्टाचं निरीक्षण होतं की ही मलाफाईड इंटेन्शनने झालेली कारवाई होती. नेमकं हे मलाफाईड इंटेन्शन नेमकं कुणाचं असावं असं आपल्याला वाटतंय?
किरीट सोमय्या यांनी केलेल्या खोट्या तक्रारीवरती ही कारवाई झालेली आहे
हे वाक्य वाचून दाखव ना.
आणि त्याच्यामध्ये
हे मॅलाफाईड
नाही, पॅरेग्राफ 10 आहे, नाही ते तर आपल्या ऑर्डरमध्ये आहे.
मॅलाफाईडचं पाहिजे ते.
Prima facie, there is a substance in a contention raised by Mr. Mone, Learned Counsel, that the action taken by the state of Maharashtra against the present petitioner is mala fide in nature for various reasons. However, if the resort is in question is found in violation of CRZ notification or the direction of the relevant rules, regulations, permissions of the same cannot be allowed to stand. In any case, Learned Counsel, the petitioner has already filed the undertaking that the part of the resort is existing permission dated so and so of sub-divisional office Dapoli, we will demolish. म्हणजे कोर्टाने अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मालाफाईड ॲक्शन आहे आणि ज्या वेळेला कोर्टात आता मालाफाईड ॲक्शन ठरते त्या अर्थी माझा जो दावा आहे त्यांच्यावरती मानहानीचा तो आता याच्यापुढे सुरू होईल. मी माझ्या दाव्याला आता पुन्हा एकदा सुरुवात करीन आणि किरीट सोमय्याकडनं 100 कोटी वसूल करीन. मी हे पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की त्याने तेवढी तयारी करून ठेवावी मला पैसे देण्याची किंवा नाक घासून माफी मागण्याची. तो तर निर्लज्ज आहे, मागेल पण कदाचित.
परब साहब, थोड़ा सा हिंदी में बता दीजिए.
परब साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे.
हा,
किरीट सोमय्या यांनी सकाळी सुद्धा माध्यमांना एक व्हिडिओ करून पाठवला स्वतःच्या प्रतिक्रियेचा. त्यामध्ये ते साई रिसॉर्ट बांधकाम तोडण्याचे आदेश असं स्पेसिफिक उल्लेख करतात. मात्र अतिरिक्त परवानगी शिवाय जे बांधकाम आहे ते तोडण्याचे जे काही सूचना दिलेल्या आहेत त्याचा उल्लेख सोयीस्करपणे प्रत्येक वेळी टाळताना ते पाहायला मिळालेले आहेत. अनिल परब यांचं साई रिसॉर्ट तोडण्याचे कोर्टाने आदेश दिलेत असं ते जे काही प्रतिक्रिया देतात, त्यावरती तुमची काय भूमिका आहे?
म्हणूनच मी आलो. खरं म्हणजे हे पिटिशनर सदानंद कदम आहेत, मी नाही आहे, परंतु प्रत्येक वेळेला ते हे माझ्या नावाचाच उल्लेख करतात, अनिल परब यांचंच रिसॉर्ट असं सांगतात, म्हणून त्याचं उत्तर देण्यासाठी मी आलेलो आहे. आणि ही ऑर्डर ज्याला कायदा कळतो त्याने वाचावी आणि याच्यामध्ये अतिशय स्पष्ट दिलेलं आहे आणि आम्ही स्वतः मान्य केलेलं आहे की जर याच्यामध्ये बांधकामाला दिलेली परवानगी याच्या व्यतिरिक्त जर अतिरिक्त बांधकाम असेल तर ते आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने तोडू असं आम्ही म्हटलेलं आहे. कोर्टाने आदेश दिलेले नाहीत, आम्ही स्वतः हे मान्य केलेलं आहे की जर परवानगी, याचा अर्थ तिथे परवानगी होती, म्हणजे याचा अर्थ जो किरीट सोमय्या दगड तो घेऊन जात होता ना हातोडा, आता हा हातोडा उलटा कोर्टाने त्याच्या टाळक्यात आणलेला आहे आणि त्यामुळे हा जो काही अतिरिक्त जर बांधकाम असेल तर ते तोडायची आम्हीच मागणी मान्य केलेली आहे. आणि किरीट सोमय्या जे वारंवार सांगतात आणि त्याला प्रसिद्धी मिळते आणि म्हणून मी आज इतक्या दिवसांनी शेवटी हे सिद्ध झाल्यावरती आपल्यासमोर आलेलो आहे.
निवडणुका किंवा सत्ता केंद्र,
थर्माकोलचा हातोडा घेऊन तो जो फिरतो, थर्माकोलचा हातोडा घेऊन आणि ते सगळे चॅनल, हा तर तो त्याच्या डोक्यात आता.
हा त्याने थर्माकोलचाच मारला, पण कोर्टाने खराखोरा मारला ना.
परब साहेब, निवडणुका किंवा सत्ता केंद्र हे डोळ्यासमोर ठेवूनच या संपूर्ण कारवाया झालेल्या आहेत का? तपास यंत्रणांचा चुकीच्या पद्धतीने वापर झालाय का? कारण
तपास यंत्रणांचा वापर विरोधी पक्षाच्या फक्त लोकांसाठी केला जातो आणि विशेषतः जे झुकत नाहीत, जे दबत नाहीत अशा लोकांच्या विरोधात जास्त प्रभावाने केला जातो. घाबरवून लोकांना दाबणं हाच त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश असतो. कदाचित मी जर गेलो असतो दुसऱ्या पक्षात तर हे रिसॉर्ट अजून 5 मजले वाढवायला परवानगी मिळाली असती.
मुंबई उच्च न्यायालयाने प्रदीप शर्मा यांच्या विरोधातची जो गुन्हा होता कन्व्हिक्शन ते कायम ठेवलेला आहे. सत्र न्यायालयाने त्याला खरं तर लखन भैया केस प्रकरणात.
लखन भैया केसमध्ये प्रदीप शर्मांना दोषी सिद्ध केलं हायकोर्टानं आणि जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवली.
नाही, याच्या बाबतीत आम्हाला जास्त काही माहिती नाही, त्याच्यामुळे त्यावरती बोलणं आम्ही उचित ठरवणार नाही.
दुसरीकडे महाविकास आघाडी, परत पॉलिटिकल राजकीय प्रश्नांकडे येतोय की महाविकास आघाडीचा जर जागा वाटपांचा झालेला नाहीये.
नाही, आजचंही विशेषतः ही पत्रकार परिषद घोसाळकर साहेबांची होती आणि हा विषय मी मुद्दामून आजच ऑर्डर झाली म्हणून तुमच्यासमोर दाखवला.
सर, एक महत्वाचा प्रश्न आहे सर, महत्वाचा प्रश्न.
बाकीचे प्रश्न रेग्युलर पत्रकार परिषदेत.
एकच प्रश्न, राज ठाकरे महायुती जॉईन होत आहेत त्या.
धन्यवाद.